हो हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. बघा आता झालेली आहे दुपार, दुपारचं नाही सायंकाळ व्हायला आली आणि मी बघा आता उठलेली आहे झोपेतून. तर चलो उठते हे, खूप थकवा येतो घरातली कामं करून. बघा मी झोपले होते मस्त मस्त अशी आणि उठलेली आहे आता. तर अशी झोप झाली बघा. तर सगळ्यांना नाही का एडिट केलेले व्हिडिओ नाही आवडत, म्हटलं चला आज असाच व्हिडिओ बनवूया. तर चला सगळ्यात पहिलं मी काय करते, फ्रेश होते, फ्रेश अशी झोप. तर चला मी पहिलं काय करते, हे बघा मी अशी झोपते, कारण की क्लिप बांधली ना क्लिप तुटून जाते, म्हणून मी केस खुले सोडून मस्त झोपते. आणि आता झोप झालेली आहे, मुलं पण शाळेतून येतील. पहिलं काय करते, फ्रेश होते, म्हणजे भारी वाटेल. बघा डोळ्यात आणखीन झोप नाही वाटतं गेली, तर खूप झोपले. तर चला मी पहिलं फ्रेश होऊन घेते. बघा झालेली आहे फ्रेश. तर चला आपण असं स्वच्छ असं आपलं चेहरा साफ करून घेऊया. तर बघा अशी आहे माझा नॅचरल ब्युटी आहे बरं का माझी. तर कमेंटमध्ये सांगा, मी मेकअप वगैरे करत नाही. तर बघा अशी फ्रेश झालेली आहे आणि आता पंखा वगैरे बंद करते. आता खूप छान मस्त अशी झोप झालेली आहे, मुलं पण येतील शाळेतून. आणि बघा माझे कपडे किती वेळेस धु भिजलेत आणि किती वेळेस सुकलेत काय माहिती नाही. पाऊस तर पडलाय, तर हे बघा पाऊस तर पडलाय, पण माहिती नाही कपडे किती भिजले आणि किती वेळ सुकले. तर पहिली गोष्ट उघडलंय, असून द्या आहे ना, पाऊस आल्यावर काढता येईल. तर चला मी आता जाते खाली, कारण की मुलं पण येतात शाळेतून. आणि बघूया आज मिस्टरांना भाजी वगैरे आणायला सांगितली, कशी आणतात भाजी. बघा आमच्या इकडे व्ह्यू असा आहे, तुम्हाला दाखवते थांबा. कपडे मध्ये मध्ये येतात माझे रशीचे. मस्त असे केस वगैरे करते खाली. आणि मी तुम्हाला सांगते मी चेहऱ्यासाठी काय यूज करते, म्हणजे मी जास्त काय वापरत नाही, तरी पण तुम्हाला दाखवते. बघा आता मी असं क्लीन क्लीन चेहरा धुतलाय. तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय यूज करते. बघा माझे मिस्टर पण कुठं उडाले काय माहीत, <laughs> उडाले. तर चला जाऊया खाली, काय पण बोलत असते ना मी. तर चलो चलते ही. चला बघूया आज आजच्या व्लॉगमध्ये मी तर काय चेहऱ्यासाठी यूज करते डेली, माहिती डेली म्हणजे नाही का. तर ही आहे फेअर अँड लवली, ती पण थोडीच राहिली, संपली. ही आहे फेअर अँड लवली की मी ती अशी यूज करते आहे, भरपूर आहे, अजून आठ दिवस जातील ते पण. बघा एवढी क्वांटिटीमध्ये, हां असंच बोलतात, <laughs> एवढी घेते. आणि बघा हे बघा, आणि वरती हा पाउंड्स पावडर हा असतो. म्हणजे डेली म्हणजे मी एवढंच यूज करते, माझ्या चेहऱ्याला काहीच नाही यूज करत, म्हणून हे बघा एवढा मस्त बघा कसला भारी चेहरा दिसतो. असं मी रोज एवढंच यूज करते. आणि ही आहे टिकली, पण ती टिकली आहे ना दुसरीच टिकली आली आहे, मोठी डबी. तर हे आहेत माझे आहो आहो ना इकडे हे करायचं. आणि हे बघा बेबी लिप्स म्हणजे हे आहे, हे काय बोलतात लिप बाम. तर हा तर हा मी यूज करते डेली मेकअपसाठी. आणि केस थोडेसे बांधते झालं, मग मी दिवसभर अशीच असते घरामध्ये. आणि माझ्या कन्या पण आलेल्या आहेत शाळेतून. कसा गेला बाळा दिवस? बोल काहीतरी. आ बोल. थकून येतात हो आता, परत लगेच ट्युशनला जातात. एक आली आता, एक एकीचा रिक्षा उशिरा येतो, हिची जवळ आहे ना, ही चालत येते. आणि छोटीवाली लांब आल्या आल्या फास्ट. थंडी वाजते बाळा, चालत येते ना मग तिला गरम होते.
मला घाम येतो.
आणि मग मला केस करायचे, तर आता केस कॅन्सल. मुलं आलेत ना, आले की लगेच टी व्ही लावायची. सो चलो, तर मी आता छोटीवाली आली ना, काय घ्यायचंय? तर आहे असं माझं डेलीचं रुटीन. मेकअप कसं वाटलं कमेंटमध्ये सांग. मी एवढंच यूज करते शपथ. माझी मुलगी आहे तर मी खोटं नाही बोलत, मी चेहऱ्याला काहीच नाही लावत. मला मेकअप जास्त आवडत नाही आणि माझ्याकडे नाही पण. आहे का बाळा माझ्याकडे मेकअप? हा ना, जोरात बोल ना, फोन ठेवलाय.
थकले मी.
आहे की नाही? नाही. बघ, मी मेकअपचं सामान काहीच नाही. माझ्या मुलीला पण नाही आवडत मेकअप करायला, ते पण माझ्यावरच गेलं. तर चलो आता मुलगी येईन, मग माझे मिस्टर येतील भाजी घेऊन, ते पण तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवून. मी सांगितले त्यांना काय काय घेऊन येतात ते पण दाखवेन. आणि तुम्हाला मी वाईस बिर्याणी व्हेज, तर बघा बिर्याणी खायची म्हणजे, तर चला बनवूया आज त्यांच्यासाठी, मुलांसाठी तर कमवायचं आहे ना.
मला बिर्याणी खायची आहे.
तर चलो मी आवरते थोडंसं.
बघा शाळेतून आल्या आल्या थोडीशी म्हणजे भूक लागली तिला. तर मी आज टिफिनला नाही का राईसच दिला होता. तर मग म्हटली मम्मी मला खूप भूक लागली, पोहे बनवून दे. तर हे बघा अशी मस्त मस्त गरमागरम मोठ्या मुलीला लागली भूक. तर आता म्हटलं दोन दोघींसाठी पण आज पोहेच बनाव नाश्त्याला, रात्रीचा नाश्ता बरं का. तर हे शाळेत ट्युशनला खाऊन गेले ना मग भूक पण नाही लागणार बघा. तर माझ्याकडं कोथिंबीर नाही म्हणून मी असे साधेच पोहे बनवलेत बघा, असे पण छान लागतात. तर चला मुलींना देऊया. बघा मुलगी गेली ट्युशनला आणि छोटीवाली बोलली मी नाही जाणार मम्मी आज ट्युशनला. तर ती बोलली मी नाही जाणार. तर म्हटलं जाऊन दे, छोटीच एवढं कशाला लोड द्यायचा अभ्यासाला. आपण चौथीत असताना तर एवढे सिरियस नाही, चौथी तर आहे छोटी आणि मोठी दहावीत आहे बरं का माझी. तर तिचं काय ट्युशन नाही बुडवू शकत. <clears throat> तर मिस्टर पण आणले, भाजी ठेवली आणि गेले की आता त्यांना मंडळाचं म्हण बस सॉरी मंदिराचं खूप सारं काम आहे. मंडळच होता ते मंदिर आपण बांधले, त्याच्यामुळं मंडळ आणि आपलंच आहे ते सगळं, त्याच्यामुळं आपलं असं. <laughs> तर चला बघूया भाजी काय काय आणली. लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी होती. मग म्हटलं मुलीनं तर बिर्याणी बोलली तर बघ बिर्याणी बनवायची. तर चला बघूया काय काय आणली भाजी. आता इकडं मस्त स्वामीची गाणी लावलीत, पूजा पण झाली माझी तिकडे. तर चला बघूया काय काय आणली भाजी. फ्रीजपाशीच पिशवी टाकून लगेच गेले बाहेर, हा घरात पण नाही आले. तर एवढे बिझी झालेत बाबा, जाऊन द्या. तर बघा आणलेत एवढी भाजी. तर भाज्याला नाही का हे बघा हिरव्या भाज्या जास्त म्हटलं आणा तरी दोनच आणल्या असतील. तरी बघूया काय काय आणली. इकडे आहे चवळी बघा, आणि हे आहे आलं. ग मला भाज्या काढायचा खूप कंटाळा येतो. हे बघा हे काढा, परत फ्रीजमध्ये ठेवा, परत बनवा, काय बाबा कुटाणे असतात. तर ह्याच्यामध्ये एवढ्या साऱ्या भाज्या आहेत, काय काय आहेत काय माहिती. आता बघा सगळं मिक्स झालं. आलं लय सारं आणले म्हणजे नाही का टेन्शन नाही बाबा, खरंच आल्याचं लय टेन्शन असतं. अद्रक सॉरी आमच्या इथं आलं म्हणतात ते सवय झाली. हे आहे असं फ्रेश कढीपत्ता. कोथिंबीर नसेल आणल्या, तुमच्याकडे कशी आहे कोथिंबीर कमेंटमध्ये सांगा बरं. आमच्याकडे खूप महाग आहे, ऐंशी रुपये. तर माझे मिस्टर लय संसारिक आहेत माहिती आहे का. आता मी खालीच पलटते एवढं काढायला एक एक. हे बघा मी म्हटलं ना कोथिंबीर नसेल आणलेले चिकट आहे, चिंगूस मारवाडी आहे चिंगूस. तर बघा माझ्याकडे कोथिंबीर नाही होती तरी नाही आणली, बघितलं का महाग झाली हो कोथिंबीर. तर माझ्या मिस्टरांनी नाही आणले. तर बघा काय काय आणले बाबा, सगळ्या मिक्स झाल्यात भाज्या. तर हे बघा इकडे आहे हे शेवगा, हे घेवडा. आता हे सीझन आहे ना ह्याच्यामध्ये छान लागतं हे घेवडा. इकडे आहेत मिरच्या, टोमॅटो आणि कांदे पण महाग झाले तर एक किलोच आणले का.
इकडे आहे गवार आणि हे एवढ्या पालेभाज्या आणल्या दोन. हे दोन चार दिवसाच्याच भाज्या आहेत बरं का, पण ठीक आहे नंतर आणता येईल. इकडे आहे टोमॅटो बघा, टोमॅटो अशी मस्त गावरान आहेत. असा मस्त छोटासा भाजीपाला. तांदूळ पण आणले, हा वांगे पण आहेत ना, <laughs> बटाटे पण आहेत. अरे यार मला काय होतंय हे बघा, बटाटा भरपूर आहेत, भाज्या एवढ्या साऱ्या आहेत हे बघा. तर एवढ्या भाज्या आणलेल्या आहेत. आणि बिर्याणीचं सामान काहीच नाही आणलं तर परत मला फोन करायला लागेल. मी रात्रीचं बाहेर नाही जात बाबा, पावसाचं किचकिच वाटतं मला. तर चला हे परत सगळं निवडून बघा मला फ्रीजमध्ये ठेवायला लागेल. चिंगूस मारवाडी कढीपत्ता आणले पण कोथिंबीर नाही आणली बघा भाजीवाल्यातून. महाग असली ना शपथ खरंच नाही बोलतात नाही खायचं, लय चिकट आहेत. हे आहेत अशा एवढ्या भाज्या. तर चल दुकानातलं खायला परत ट्युशनला सुट्टी मारून पोहे खाल्लेत ना बाबा. तर चला आता मला एवढं सगळं ठेवायचंय. आणि बिर्याणीचं सामान नाही आणलं, पप्पासोबत गेलेली ना.
मला काय माहित बिर्याणी बनवायची.
अरे यार. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि उद्या कसे ब्लॉग तुम्हाला आवडतात तेही सांगा. तर चला आजसाठी एवढंच. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चलो बाय.